काय काय मिळतो काकू तुमच्याकडे?
आमच्याकडे बांगड्या, साड्या, परकर सगळं मिळतं.
अय्या, साड्या? काही साड्या दाखवता का मला?
हो हो, दाखवते ना.
<laughs> दाखवा. काकू, ती दाखवा ना साडी.
हां, दाखव.
ती तिकडची. जरा कापड पातळ वाटतंय. ती दुसरी.
ही छान दिसेल ना तुमच्यावर.
हो ना ग, मला पण वाटतंय छान दिसेल, पण नको. ती बॉक्समध्ये दाखवा ना काकू. वाव, पण काय ना, माझ्या मालकांना रंगच नाही आवडणार माझ्यावर. मी काय म्हणते काकू, हे नको, दुसरं काहीतरी दाखवा. कानातले आहेत का तुमच्याकडे?
हो, आहेत ना.
द्या ना मग, दाखवा.
कानातले दाखवते.
चांगलं आहे.
मंगळसूत्र आहे का?
हो, आहेत ना.
मंगळसूत्र दाखवा. मालकांना विचारते आणि मग ठरवते हा. आणि ती लेगिन्सचा रंग दाखवा ना. जाऊन दे, हा कलर काय काकू मला चांगला नाही वाटत, माझ्या ड्रेसवरती पण जात नाही. हॅलो, हां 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 हां, येते मी, येते, आलेच आलेच.
अगं, साडी घेणार होतीस ना?
हो काकू, पण आता नाही.
मग आलीस कशाला?
<laughs> ते काय ना, माझे मालक येणार होते आणि थोडा वेळ होता, तर म्हटलं थोडस बघून जाऊ दुकानात काय काय ते. आता सणवार येतील ना, मग येऊ ना आम्ही दोघं जण घ्यायला त्यांच्या पसंतीचा रंग.
बाई, एवढा पसारा काढायला लावला.
आणि हो ना, घेतलं तर काहीच नाही.
एक तर काहीच नाही त्या बायका, उगाच टाइमपास करायला येतात वरटोण कर.
अगं हो ना.